नमस्कार सर्व ग्राहकांचे Bhimkranti या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. दोस्त हो, आज यवतमाळ या शहरामध्ये, या कापूस पिकवणाऱ्या जिल्ह्यामध्ये जैन बिझनेस कार्निवल यांनी हा एक सामाजिक औद्योगिक क्रांती या ठिकाणी यवतमाळमध्ये उभारलेली आहे आणि या भव्य दिव्य पटांगणामध्ये सतत चार दिवसापासून हा जो बिझनेस होत आहे, सर्व स्तरातील हा बिझनेस या ठिकाणी आहे आणि विविध स्तरावरून ग्राहक खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी करत आहे. हे समता मैदान गर्दीने फुललेलं आहे आणि या बिझनेसला, या जैन बिझनेसला विशेष सहकार्य असं आमचे वारको इस्टेट हे महाराष्ट्रामध्ये गाजलेलं नाव, शांतता प्रिय हे नाव, खूप असं सामाजिक क्रांती, एक घरांची क्रांती या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. यवतमाळच नव्हे तर नागपूर आहे, असे खूप मोठमोठे शहरामध्ये त्यांचा हा बिझनेस चालू आहे. स्वस्त आणि मस्त, स्वस्त दरामध्ये घरं गोरगरिबांसाठी हे घरं ते उपलब्ध करून देत असतात आणि यामध्ये विविध प्रकारचे स्टॉल उपलब्ध झालेले आहेत. या ठिकाणी कार आहेत, शोरूम आहेत आणि टू व्हीलर गाड्या आहेत, कपड्याची दुकानं आहेत, नाश्त्याचे दुकानं आहेत, विविध प्रकारच्या बँकाचे बोर्ड लागलेले आहेत आणि असे ग्राहक ज्वेलरी आणि इतरही वस्तू या ठिकाणी घेऊन खूप मोठ्या प्रमाणे खरेदी यांनी केलेली आहे. आणि म्हणून याही वर्षी हा बिझनेस पाहता, हा मोठ्या प्रमाणावर झालेला बिझनेसचं वैशिष्ट्य पाहता या ठिकाणी पुन्हा एका वर्षांनी म्हणजेच पुढच्या वर्षी याहीपेक्षा दुपटीनं हा बिझनेस या ठिकाणी होईल, अशी मी या ठिकाणी Bhimkrantiच्या सर्व प्रेक्षकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि आपल्या गरजवंत वस्तू या ठिकाणी घेऊन जावं, अशी मी कळकळीची विनंती करतो. माझा हा Bhimkranti YouTube channel आपणास आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप मोठ्या प्रमाणात शेअर्स करा. धन्यवाद.